Nanded च्या बिलोली तालुक्यातील लोहगाव इथले माधव चिंतमवाड यांनी 7 वर्ष मेहनत करून राज्यसेवा परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन असिस्टंट बी.डी.ओ हे पद मिळवल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माझं नाव चिंतमवाड माधव दत्ता. मी मुक्काम पोस्ट लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा Nanded येथील रहिवासी आहे. मी माझं 10वीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल लोहगाव येथून झालेलं आहे. त्यानंतरचं माझं पुढचं उच्च माध्यमिक शिक्षण यशवंत महाविद्यालय Nanded येथून झालेलं आहे. त्यानंतर मी 2016ला MPSC आणि UPSC या परीक्षांची तयारी करण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन टाकून पूर्णवेळ तयारी करण्यासाठी मी पुण्याला गेलो. त्या ठिकाणी मी पूर्णवेळ 3 वर्ष अभ्यास केला. त्यानंतर 2019 या वर्षामध्ये माझी UPSCमधून CAPF असिस्टंट कमांडंट या पदाच्या मुलाखतीला मी पात्र झालो, परंतु माझा अंतिम निवड त्यावेळी होऊ शकली नाही. त्यानंतर मी 2021 या वर्षामध्ये स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर अर्थातच GST inspector या पदावर माझी निवड झालेली आहे आणि मागील 8 महिन्यापासून मी मुंबई बेलापूर कोकण भवन या ठिकाणी GST inspector म्हणून काम करतोय. तसेच GST inspector या पदावर काम करीत असताना 2022 या वर्षाची मी राज्यसेवा परीक्षा दिलेली होती. त्यामध्ये मला असिस्टंट BDO हे पद त्या ठिकाणी मिळालेलं आहे. या एकंदरीतच या जर्नीमध्ये माझे आईवडील, माझे भाऊ यांचा मोलाचं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे. माझे मित्र असतील, माझे गुरुवर्य असतील, यांचंसुद्धा खूप मोलाचं योगदान लाभलेलं आहे. आणि एकंदरीतच ही जर्नी जवळजवळ 7-8 वर्षाचा हा माझा प्रवास, यासाठी एकंदरीत हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क या दोन्ही गोष्टी या ठिकाणी लागतात. माझे मोठा भाऊ जे की खूप मला पाठबळ माझ्या भावाचं मिळालेलं आहे, त्यामुळं मला निश्चितच भावाच्या सहकार्यानं म्हणा मी या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि येत्या जून जुलैमध्ये या ठिकाणी मी ट्रेनिंगला जाईल. त्यानंतर निश्चितच मी एक चांगलं योगदान देण्याची माझी समाजासाठी इच्छा आहे आणि अशा पद्धतीनं मी 2 शब्द थांबवतो.
माझं नाव दत्ता मारुती चिंतमवाड, राहणार लोहगाव, बिलोली तालुका, जिल्हा Nanded. मी शेतकऱ्यातला मुलगा, काबाड कष्ट करून उत्पन्न काढून लेकराला शिकिलो. याच्यामध्ये मला काही थोडी अडचणी आले, व्यवहारामध्ये काही अडचणी येऊ शकतात. आल्यानं ते बी मी सारलं झालं कसं तर परमेश्वरानं मला बघलं, चांगलं झालं. मला माझा मुलगा आज बी.डी.ओ पदवीवर लागलेला आहे, तो मला आज आनंद वाटतो आहे. त्याच्या मी सगळ्याचा मी आभार मानतो.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.